वाटायला अन्नाचं नाही, जेवणाचं नाही. बाळांची समधी जळून बसले त्या भांडी बिंडी समध्या साड्या आपल्या पैशा पाणी सर्व जळून बसले त्या कागदपत्र लेकरं पण जळलेलं असते तसंच बाहेर पडायला.
आमचं काहीच नाही राहिलं. माझा नवरा जळाला, पोराचं इथं छातीवर जळालंय, माझं समजा संसार जळालाय, काहीच नाही राहिलं साहेब.
की तुम्ही नाही का राशन दिलं तरी त्याची ऍडव्हर्टाईज करता. आम्ही कशी करायची ऍडव्हर्टाईज? आता आमचा सगळा संसारच गेलाय, आम्ही कशी ऍडव्हर्टाईज करणार?
नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर माझ्या मागे आता तुम्ही आक्रोश पाहताय. पुण्यातल्या चंदननगर खराडी परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत आहे आणि गेल्या 23 तारखेला या वसाहतीला आग लागली होती आणि त्यानंतर अग्निशामक दलाच्या गाड्या आल्या, आग विझवण्यात आली. मात्र 100 पेक्षा जास्त नागरिकांचे संसार खाक झाली. ही सगळी त्याच भागातली नागरिक आहेत, रहिवासी आहेत. यांच्या डोळ्यामध्ये आपण पाहतोय की अश्रू आहेत. त्यांना न्याय मिळाला नाहीये. हे एवढा मोठा अग्नितांडव त्या ठिकाणी घडून देखील प्रशासनाचा एकही अधिकारी त्या ठिकाणी पोहोचला नाहीये आणि यांची दखल प्रशासनाने घेतलीच नाहीये. माझ्यासोबत ही सगळी नागरिक आहे. कधी घटना घडली होती, काय झालं होतं, आग लावली होती का लागली होती?
23 तारखेला पहाटे 4 ते 4:30च्या दरम्यान या ठिकाणी एका घराला आग लागली आणि ती आग एवढी प्रचंड होती की या आगीमध्ये कमीत कमी 8 ते 10 सिलेंडर फुटलेले आहेत आणि फुटल्यानंतर आग प्रचंड लागली. या प्रचंड आगीमध्ये लोकांचे राहण्याचे कपडे या ठिकाणी जळालेले आहेत, घरं जळालेले आहेत, भांडे जळालेले आहेत, रेशिंग जळालेले आहेत, शालेय साहित्य जळालेले आहेत, सगळे शासकीय कागद असतात, ते महत्त्वाचे कागद असतात, ते पण जळून खाक झालेले आहे. आज कमीत कमी 7 ते 8 दिवस झाले हे सर्व कुटुंब आपल्या रस्त्यावर कुटुंब आहेत की तिथं संसार त्यांना खायला प्यायला अद्यापही कोण देत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये इथले पालकमंत्री असेल, इथले खासदार असतील, आमदार असतील, यांनी अद्यापही या ठिकाणी भेट दिलेली नाही. हीच आग सदाशिव नारायणपेठमध्ये झाली असती तर आज या ठिकाणी प्रचंड आग बोंबाटा झाला असता, या ठिकाणी येऊन मदत अमुक तमुक या सगळं सगळं केलं असतं. परंतु अद्याप हे महिला उघड्यावरच आंघोळ करतात, उघड्यावरच या ठिकाणी स्वयंपाक करतात, स्वयंपाक करण्यासाठी साधन नाहीये. अशा परिस्थितीमध्ये जगत असताना शासन कुठलीच दखल न घेतल्यामुळे आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत बचाव कृती समितीच्या वतीने या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन आज जनतेसमोर आमच्या व्यथा या ठिकाणी मांडत आहोत. या ठिकाणी महिलांना विनंती करतो की आपले काय अवस्था आहे, तुम्ही कसं जगत आहात आता?
नक्कीच.
खरं तर ही भीषण आग लागली आणि त्यानंतर अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या, मात्र प्रशासनाचा अधिकारी आला नाहीये. ही आता सगळी जी मंडळी आहेत ही सगळी उघड्यावरती त्यांचा संसार थाटतायत, रस्त्याच्या फुटपाथवरती ही सगळी मंडळी आलेली आहेत. ताई, तुम्ही रडताय, एकंदरीतच तुमचं सगळं संसार जो आहे तो अग्नीमध्ये म्हणजे खाक झालाय.
अग्नीमध्ये सुना बाळांचे समधी जळून बसले त्या भांडी बिंडी समध्या साड्या आपल्या पैशा पाणी सर्व जळून बसले त्या कागदपत्र लेकरं पण जळलेले असते तसंच बाहेर पडायला.
ताई, काय सांगाल, काय झालं होतं?
आमचं काहीच नाही राहिलं. माझा नवरा जळाला, पोराचं इथं छातीवर जळालंय, माझं समजा संसार जळालाय, काहीच नाही राहिलं साहेब.
आता तुम्ही कुठे राहताय?
तिथंच आंबेडकर वसाहत. आता रोडवर आम्ही, रोडवर काहीच नाही राहिलं आम्हाला, कपडा हातराला नाही राहिला, घालायला नाही राहिला. माझ्या दोन्ही मुलाचे घर वस्त झाले, काहीच नाही राहिलं.
काही काही नाही राहिलं, काही नाही राहिलं.
कोण अधिकारी आलं होतं का तुमच्याकडे?
नाही, नाही आले, कोणी नाही आले, कोणी नाही आले, कोणी आले.
बर, तुम्ही याची सगळी माहिती प्रशासनाला दिली होती का?
दिली होती. 2 तासाने अग्निशामकच्या गाड्या आल्या.
बर
2 तासाच्या नंतर गॅस चोरी, सगळे चोरी झाले आमचं.
बर, काय झालं होतं?
उशिरा आले 2 तासांनी.
गाडी उशिरा आली.
हा, मग जळत गेली सगळी वस्ती.
आता काय काय नुकसान झालंय तुमचं?
आमच्या मुलाचे कागदपत्र जळाले, भांडे जळाले.
कपडे कागद काही.
शासनाला एवढीच विनंती आहे की तुम्ही नाही का राशन दिलं तरी त्याची ऍडव्हर्टाईज करता. आम्ही कशी करायची ऍडव्हर्टाईज आता? आमचा सगळा संसारच गेलाय, आम्ही कशी ऍडव्हर्टाईज करणार? कुठल्या कुठल्या पद्धतीने करणार? तुम्ही आमची दखल का घेत नाही? झोपडपट्टी म्हणल्यानंतर केर कचरा समजताय तुम्ही, किडामुंगी समजताय तुम्ही. तुम्ही नुसतं एखादं राशन दिलं तर तुम्ही ऍडव्हर्टाईज करून सगळ्या दुनियाला दाखवताय, पण ही सगळी व्यथा आम्ही कोणापाशी मांडायची? तुम्ही राज्य करताय ना, तुम्ही सगळं शासन चालवताय, तुम्ही का नाही आमच्यापर्यंत पोहोचत? कुठल्या गोष्टीने आम्हाला आधार द्यायची गरज होती ना तुमची?
हा आक्रोश आहे या आंबेडकरी वसाहतीमध्ये लागलेल्या आगीमध्ये अनेकांचे आहेत ते जळून खाक झालेत. हे सगळे रहिवासी, 100 पेक्षा जास्त रहिवासी रस्त्यावरती आलेले आहेत. प्रशासनाचा एकही अधिकारी यांच्या मदतीला धावून आला नाही किंवा पंचनामा सुद्धा या सगळ्या नागरिकांचा झालेला नाहीये. दादा, या अग्नीमध्ये तुमचं काय काय नुकसान झालंय, काय झालंय?
दादा, आमची बायको अगर ओरडली नसती तर 10-20 लोक अक्षरशः जळून मेले असते. त्यांनी आरडाओरडा केला, माझ्या बायकोने स्वतः केला, आम्हाला जागवलं, शेजारच्यांना जागवलं आणि त्यांच्यामुळे आम्ही ना बाहेर निघालो. सिलेंडर बाहेर घेतले, काहींच्या आतमध्ये राहिले, हे आमच्या शेजारी आहे, काहींचे चोरी गेले, सिलेंडर बी चोरी गेले. आणि मी छोटासा व्यापारी आहे, बांगडी कटलेचा व्यवसाय करतो. माझं गोडाऊन बी जळाला आणि माल बी जळाला, तर नुकसान फार मोठी झाली. माझ्या सुनाचे जे दागिने होते ते होतं, हे रंगे हात आणले. मी असं खोटं बोलणार माणूस नाही. हे बघा, हे सगळं जळून खाक झाली, पाणी झालं,
आमचे काय कंपन्या वगैरे नाहीत. आमच्या गोरगरिबाचे एवढंच आहे की नाही का, 50 वर्षाची बाई आहे, आतापर्यंत तिने पै पै जमवून फक्त एक झोपडं बांधलंय आणि त्या झोपड्याच्या आधारावर तिने जगत आलेली आहे.
सगळे हातावरचा
आणि शासनाने आम्हाला काय कंपन्या बिंपन्या नाहीत, आमचं फक्त पुनर्वसन करून द्यावं.
नक्कीच आपण पाहतोय की या सगळ्या त्यांच्या जीवनभराची जी कमाई आहे ती अशी
बघा, हे सुनबाईचं आहे ना, आमच्या नातीची पायल आहे, पायल आहे.
जळून खाक झाली आहे.
जळून खाक झालेली आहे.
बघा, ही सोन्याचं आमच्या सुनबाईचं गंठण आहे,
तर एकूणच आता हे सगळे नागरिक, आंबेडकरी वसाहतातले नागरिक जे आहेत ते आता या सरकारला खरं तर मदतीचा हात मागतायत.
कानातले.
सरकारने या सगळ्या गोरगरीब जनतेला मदत करून द्यावी. जर एकीकडे आपण पाहतोय की वेगवेगळ्या नागरिकांना असे जर अपघात घडत असतील तर तिथे लगेच सरकारची आर्थिक मदत पोहोचते. मग या नागरिकांचा या सगळ्यांमध्ये काय दोष? नैसर्गिक पद्धतीने लागलेली ही आग, सरकारने या सगळ्या गोष्टींचा विचार करावा, या नागरिकांना त्यांची हक्काची घरं बांधून द्यावी. हे नागरिक जे आता रस्त्यावरती आलेले आहेत, उघड्यावरती यांचा संसार आलेला आहे.
उघड्यावर संसार आलाय सगळ्या.
नागरिकांनी, प्रशासनाने यांची दखल घेऊन यांना आर्थिक सहाय्य करून यांचं पुनर्वसन करावं अशी मागणी ती सध्या करतायत. त्यामुळे आता सरकार, प्रशासन काय पावलं उचलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.